नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण सफरचंदपासून लाडू बनवणार आहोत. खूप टेस्टी आणि हेल्दी हे लाडू बनवून तयार होतात. चला तर ते कसे बनवायचे ते पाहूया. तर सफरचंदपासून लाडू बनवण्यासाठी मी इथे 3 मोठे सफरचंद घेतलेले आहेत. हे सफरचंद एकदम फ्रेश आहेत, ताजे आहेत आणि आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. घेताना सफरचंद एकदम गोड असलेलेच खरेदी करा. आता या सफरचंदची आपण साल काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला सफरचंदची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी तिन्ही सफरचंदची साल काढून घेतलेली आहे. तर यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या वेळेला आपण लाडू बनवणार आहोत ना, त्याच वेळेला सफरचंदची साल काढून घ्यायची, आधी काढून ठेवायची नाही, नाहीतर मग सफरचंद काळे पडू शकतात. आता हे सफरचंद आपण किसणीने किसून घेऊया. तर आता सफरचंद आपण किसून घेऊया. तर तिन्ही सफरचंद मी किसणीने किसून घेतलेले आहेत आणि या ज्या मधल्या बिया राहतात त्या बाजूला काढलेल्या आहेत. आता हे थोडा वेळ आपण साईडला ठेवून देऊया. तर इथे मी एक नारळ फोडून घेतलेला आहे आणि या खोबऱ्याचे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. आणि हा जो खोबऱ्याचा काळपट भाग दिसतोय ना, तो तुम्ही काढलात तरीही चालेल. आता हे खोबरं मी मिक्सरमध्ये पाणी न टाकता बारीक करून घेते. तर मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे खोबरं टाकूया. आणि पाणी न टाकता हे खोबरं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर खोबरं मी मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तर बारीक करून घेतलेलं खोबरं मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस करूया. तर गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये एक चमचाभर तूप टाकूया. तूप वितळलं की त्यामध्ये काजू आणि बदाम तळून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर हे काजू बदाम आपण फ्राय करून घेऊया. काजू आणि बदाम असे तुपामध्ये फ्राय करून घेतले की ते लाडूमध्ये छान कुरकुरीत लागतात, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर आता 2 मिनिटे हे काजू बदाम मी तुपामध्ये छानपैकी फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे काढून घेऊया. आणि आता पॅनमधून काजू बदाम काढून झाले की आता यामध्ये हे बारीक करून घेतलेलं खोबरं टाकूया. आणि हे खोबरं मंद आचेवर छानपैकी परतून घेऊया. आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे तोपर्यंत परतत राहायचं आहे जोपर्यंत यातलं जे मॉइश्चर आहे, जो ओलसरपणा आहे तो कमी होत नाही तोपर्यंत. तर आता गॅसची फ्लेम मंद ठेवून हे खोबरं आपण सतत परतत राहूया, म्हणजे मग ते खालून करपणार नाही. आणि आता 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. गॅसची फ्लेम मंद ठेवून हे खोबरं मी सतत परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता या खोबऱ्याचा हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे आणि छान मोकळं मोकळं हे खोबरं बनून तयार झालेलं आहे. हे पहा, यातला जो ओलसरपणा होता तो पूर्णपणे कमी झालेला आहे आणि खोबरं भाजलेल्याचा सुद्धा छान सुगंध येतोय. आता हे खोबरं मी बाउलमध्ये काढून घेते. तर खोबरं मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये पुन्हा 1 चमचा तूप टाकूया. आता तूप पूर्णपणे विरघळलं की गॅसची फ्लेम मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे किसून घेतलेलं सफरचंद टाकूया आणि छानपैकी हे परतून घेऊया.
सफरचंदमध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे हे सफरचंद सुद्धा आपल्याला तोपर्यंत परतत राहायचं आहे जोपर्यंत यातलं जे पाणी आहे ते कमी होत नाही तोपर्यंत. आणि आता जवळजवळ 8 ते 10 मिनिटे झालेली आहेत. मध्यम आचेवर हे सफरचंद मी छानपैकी असं परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता यातलं जे एक्स्ट्रा असं पाणी होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये हे भाजून घेतलेलं सुकं खोबरं टाकूया, मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आणि मंद आचेवर हे खोबरं आणि सफरचंद व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खोबरं आणि सफरचंद व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी किसलेला गूळ घालूया. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता गूळ सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सफरचंद सुद्धा गोड आहेत, त्यामुळे गुळाचं प्रमाण हे व्यवस्थितच टाका. आता गूळ जसजसा गरम होत जाईल तसतसं हे मिश्रण जे आहे ते पातळ होत जाईल, सैलसर होत जाईल. त्यामुळे आपल्याला सतत हे मिश्रण परतत राहायचं आहे जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत. तर पहा, गूळ विरघळल्यामुळे हे मिश्रण जे आहे ते थोडंसं सैलसर झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सतत परतत राहायचं आहे जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत. तर गॅसची फ्लेम ही मंदच ठेवूया आणि मंद आचेवर हे मिश्रण सतत परतून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छान असं कोरडं झालेलं आहे आणि हे पहा, मिश्रण पॅन सोडून त्याचा असा गोळा बनवून तयार होतोय. म्हणजे हे मिश्रण लाडू बनवण्यासाठी एकदम परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचाभर वेलदोडे पूड टाकूया आणि थोडीशी जायफळ किसून घालूया. शेवटी आपण गूळ घालून हे लाडू बनवत आहोत, त्यामुळे गुळाच्या पदार्थात जर जायफळ वापरलीत तर त्या पदार्थाला खूप छान चव येते. आता वेलदोडे पूड आणि जायफळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये काजू बदाम टाकून घेऊया. हे सुरुवातीला तळून घेतलेले काजू बदाम आहेत. आता सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. हे पहा, छान या मिश्रणाचा असा गोळा बनवून तयार झालेला आहे. म्हणजे हे मिश्रण लाडू बनवण्यासाठी एकदम परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आता हे मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेते, म्हणजे मग ते लवकर थंड होईल. आता लाडू बनवण्यासाठी हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता लगेचच लाडू बनवायला सुरुवात करूया. तर जेवढा लाडू हवा आहे तेवढं मिश्रण हातावर घ्यायचं आणि त्याचा लाडू बनवून घ्यायचा. आणि हा लाडू असा हातावर गोल गोल फिरवायचा, म्हणजे मग त्याला छान गोल आकार येतो. तर पहा किती सुंदर हा लाडू बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी आणखीन एक लाडू बनवून घेते. मिश्रणाचा गोळा काढून घेऊया आणि त्याचा लाडू बनवून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा लाडू बनवून घेते. तर इथे आपले सफरचंदपासून लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे पहा किती सुंदर लाडू बनवून तयार झाले. आणि या लाडूमध्ये आपण साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या लाडूची पौष्टिकता जास्त वाढते. मुले जर का सफरचंद खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीचे लाडू नक्की बनवून द्या, खूप आवडीने खातील. फक्त सफरचंद हे गोड असले पाहिजे. सफरचंद गोड असले की हे लाडू चवीला जास्त छान लागतात. आणि हे लाडू तुम्ही उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.